नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वर्ब अँड ऑब्जेक्ट, क्रियापद आणि कर्म. क्रियापद म्हणजे काय, तर क्रिया करणारा शब्द. क्रियापद हा वाक्याचा आत्मा आहे, म्हणून प्रत्येक वाक्यात क्रियापद असणारच. इंग्रजीत कर्त्यानंतर क्रियापद येते व क्रियापदावरून वाक्याचा काळ समजतो आणि क्रियापदाला काय आणि कोणाला असा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळते ते वाक्याचे कर्म असते. आणि कर्मावरून क्रियापदाचे दोन प्रकार पडतात. एक, ट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे सकर्मक क्रियापद. दोन, इनट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे अकर्मक क्रियापद. उदाहरणाच्या माध्यमातून आपण हे समजून घेऊया. जसं Ram writes a letter. इथे Ram writes a letter, Ram पत्र लिहितो. तर काय लिहितो? तर आपल्याला उत्तर मिळते अ लेटर लिहितो. म्हणून राईट्स हे सकर्मक क्रियापद आहे. तर दुसरं वाक्य बघा, राम राईट्स. आता इथे फक्त राम राईट्स, काय लिहितो, काय लिहितो, तर उत्तर आपल्याला काहीच मिळत नाही, म्हणून राईट्स हे अकर्मक क्रियापद आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ट्रान्झिटिव्ह वर्ब आणि इनट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद म्हणजे काय हे लक्षात आलेलं असेल आणि दोन्हीमध्ये काय फरक आहे ते सुद्धा तुम्हाला समजले असेल.